नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला रताळ्यापासून काही गोड पदार्थसुद्धा दाखवणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा देणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो रताळी घेतली. रताळी कुकरमध्ये उकडून घ्या किंवा मोकळ्या भांड्यामध्ये उकडून घेतली तरी चालतील. आता याला आपण फोकच्या साहाय्याने मॅश करून घेऊया, म्हणजे झटपट मॅश होते, एकही गुठळी राहत नाही त्याच्यामध्ये. रताळी खाल्ल्याने काय फायदा होतो ते सांगते. रताळ्यामध्ये A vitamin, C vitamin, fibre अशी खनिजे व जीवनसत्वे असतात. रताळी खाल्ल्याने पोटाला थंडावा जाणवतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता याच्यामध्ये मी दोनशे ग्रॅम गूळ घालून घेतला आहे. तुम्हाला गोड कमी किंवा जास्त पाहिजे त्याप्रमाणे गूळ तुम्ही घालू शकता. पुन्हा एकदा असे मॅश करून घ्यायचे. पोटॅशियमचं प्रमाण मुबलक प्रमाणात असल्यामुळे रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. आता याच्यामध्ये जेवढ्या पिठाची आपल्याला गरज लागेल तेवढेच पीठ घालून आपल्याला मळून घ्यायचे आहे. जुन्या किंवा नवीन रताळ्यामुळे किंवा जास्त शिजल्यामुळे पिठाचे प्रमाण कधीकधी जास्त लागते. आता याच्यामध्ये चांगले दोन टेबलस्पून सफेद तीळ घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून हाताने चांगले मिक्स करून पीठ चांगले मळून घ्यायचे. याच्यामध्ये पाण्याचा वापर जरासुद्धा करायचा नाही. रताळ्यामध्ये थोडे थोडे करून पीठ घालून मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ बघा कसे सैल दिसत आहे अजून, तर याच्यामध्ये अजून पिठाची गरज आहे. तर याच्यामध्ये अजून थोडे पीठ घालून मळून घ्यायचे. पीठ आपल्याला घट्ट मळून हवे. जर का सैल असेल तर आपल्याला पुरी लाटता येणार नाही, तर त्याच्यामुळे अजून पुन्हा एकदा मला याच्यामध्ये पीठ घालावे लागेल. आता याच्यामध्ये मी दोन वाट्या तरी गव्हाचे पीठ घेतले. सकाळी नाश्त्याच्या वेळी जर का रताळी खाल्ली, डोळेसुद्धा निरोगी राहतात. पण ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी रताळी खाणे टाळावे. मला माहीत आहे रताळी खाण्यासाठी सुद्धा एक वेळ असते. कुठल्या वेळेला रताळी खाल्ल्याने काय फायदा होतो आणि कुठल्या वेळेस रताळी नाही खाल्ल्याने नुकसान काय होते. रात्री जर का रताळी खाल्ली, वजन तर झपाट्याने वाढतेच, त्याच्याबरोबर बद्धकोष्ठता किंवा जुलाबाचा त्राससुद्धा होतो. आणि सकाळी जर का रताळी खाल्ली, दिवसभर चांगली ऊर्जा मिळते आणि तसेच डोळेसुद्धा निरोगी राहतात. त्यासाठी रात्रीची रताळी न खाता सकाळी खावीत. हातावर एक चमचा तूप घेऊन किंवा तेल घेऊन पिठाला चोळून घ्यायचे आणि पीठ चांगले घट्ट असे मळून घ्यायचे. आता पिठाचे सारखे मोठे गोळे करून घ्यायचे. हाताला आणि पिठाला चांगले तूप लावून पोळपाटावर पीठ टाकून आपण पोळी लाटतो तशा प्रकारे मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि तुम्ही जर का पिठाची छोटी गोळी करून पुरी करत असाल तर तशी गोळी करून पुरी करा. मी आता इथे मी आता इथे मोठी पोळी लाटून घेणार आहे. पोळी लाटताना सर्व बाजूनी सारखी लाटून घ्यायची, कुठेही कमी जास्त जाड नको, पातळ नको. अशा प्रकारे छान गोलाकार, जाडही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. आता याला कुकी कटरच्या साहाय्याने शेप देऊन घ्यायचा. जर का कुकी कटर जर नसेल, वाटीच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने शेप देऊन घ्या. असा वेगळ्या प्रकारे शेप जर दिला तर मुलेसुद्धा आवडीने खातात. कापून घेतलेल्या चकत्या आता आपण काढून घेऊया. बघा, आकार कसा सुंदर फुलासारखा दिसत आहे. आता याला प्लेटमध्ये किंवा चाळणीत काढून घेऊन दुसरीसुद्धा पोळी लाटून अशाच प्रकारे मी कापून घेणार आहे. अशा दहा बारा पुऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे तेल गरम असताना लगेच तेलामध्ये सोडता येतात. तीन किंवा चारच पुरी कढईमध्ये सोडून द्यायची. आपण जर का पाच सहा पुऱ्या टाकल्या तर पुऱ्या फुगत नाही. तर अशा प्रकारे पुऱ्या चांगल्या दोन्ही बाजूने छान तळून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे पुढच्या पुऱ्या मी तळून घेते. जर का तुम्हाला ही पुरी उपवासासाठी करायची असेल, काय करायचे, मध्ये शिंगाडा पीठ किंवा राजगिरा पीठ घालून पीठ मळून घ्यायचे आणि छान असा पुऱ्यांना आकार देऊन पुऱ्या तळून घ्यायच्या. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ही पुरी अशीच खाल्ली तरी छान लागते आणि त्यापेक्षाही.
ही पुरी तुम्ही आमरसाबरोबर किंवा तांदळाच्या खिरीबरोबर, बासुंदीबरोबर, श्रीखंडाबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते. खाऊन बघा आणि आणि कमेंट्स करून सांगा.